नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. तळा नगरपंचायतमधल्या भाजप नगरसेवकांचे विकास कामांकडे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याची बाब समोर आली आहे. तळा पुसाटीमधल्या ब्राह्मण आळीमध्ये कित्येक वर्षात विकास कामं झाली नसल्याचं समोर येत आहे. प्रत्येक वॉर्डसाठी काही दिवसांपूर्वी बसवण्यात बसण्यासाठी बाक बसवलेले होते, पण ब्राह्मण आळीमध्ये एकही बाक बसवलेला नाहीये. त्याचप्रमाणे गटार आणि रस्त्याची सुद्धा अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. हा रस्ता फक्त वन्यप्राणी चालू शकतात अशी परिस्थिती आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाला प्रगत करण्यासाठी जीवापाड मेहनत घेत आहेत, पण तळामधल्या भाजप पक्षाचे नगरसेवक गेल्या अडीच वर्षामध्ये तळा पुसाटीमधल्या ब्राह्मण आळीमध्ये विकास कामं पाहण्यासाठी फक्त अडीच वेळा सुद्धा आले की नाहीये असा प्रश्न उद्भवतोय. विशेष म्हणजे तळा नगरपंचायत प्रशासन सुद्धा अशा बाबतीमध्ये कानाडोळा करतंय. ज्या ठिकाणी नगरसेवक आपली भूमिका बजावत नसेल त्या ठिकाणी प्रशासनानं ही भूमिका बजावायला पाहिजे, जेणेकरून नागरिकांचे हाल होणार नाहीत.